आहे युट्यूबर आहे. आजची आपली फिशिंग वाम मासेमारी. नमस्कार मंडळी मंडळी मी SHAHAPUR CHA KOLI. तर मंडळी आज आपण आलो खांद्याला. काल आपण खांदे टाकलेले, तीन खांदे टाकले आपण, दाखवायला भेटले नाही तुम्हाला. तर आज आपण ब- बघायला जाऊ, कारण नाईट नाईटला टाकलेले. तर आज आपण खांदे बघायला उकवायला जाऊ. तर बघूया आपल्या किती मच्छी भेटते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर आपल्यासोबत आहे ऋत्विक पाटील, मी शहापूरकर, पुढे गेला आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि नवीन असेल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला आता व्हिडिओमध्ये आपण आपलं लोकेशन आपलं पाटील शापूरचा कोली, त्याला पण नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. मी शापूरकर आहे. तर आपण आता बघायला जाऊ त्याला. बघा आजची शुभ सकाळ. आता घेतो आपण खांदा पालवाला. तर मंडळीला सुरुवात करतो खांदा काढायला. पहिलीच आपला बोनी म्हणजेच वाम बघा आलेली आहे, मोठ्या साईजची. हे बघा एवढी वाम साईज बघा काय वामची आहे. नाईट फिशिंगला टाकलेला खांदा पण. साईज बघा वामची,
अशी दर्याची दौलत
खतरनाक साईज.
मौर डोली लगावलंय सोन्या सारू.
नजारा पण भारी आहे सकाळचा.
अशी दर्याची दौलत मौर डोली लगावलंय सोन्या सारू. दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर.
त्याला पण टाप लागलेला आहे,
दर्याला आयलय तारूर, वाट बंदराव बघतय पारूर.
जवळच आहे. मला बघा शिंगाली आहे, बघा आली शिंगाली.
मस्त आहे,
होय.
एवढंच आहे. बघा आली बघा दुसरी, काम पच्चीस. बघा साईज पण मस्त आहे शिंगालीची. आपला मधला दुसरा. आता पाऊस पण आलाय, तुफान पाऊस आलेला आहे. या खांद्याला पण आपल्याला टाप आहे, कुठला आहे काय माहिती नाही पण हाय. मंडळी आपल्याला वाटतो आपण वाम फिशिंगला पण बोलतो, पण ती मेहनत जाम आहे ना. नाईटचे टाकायचे म्हणजे मेहनत जाम आहे. असा पकडायची, परत ते खांदे न्यावायचे, ते हात बीत आपले जाम दुखतात. पण आपल्याला फल भेटतोच, काही ना काहीतरी फल भेटतोच. आपल्याला फल भेटलेलं आहे, वाम आणि शिंगाले भेटलेलं आपल्याला नशिबान. त्याचा दगड आलेला आहे, राहणार थोडाच बाकी. तर वाकवलेले आहे, बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि आपल्या या चार गली आपल्याला तोडून गेलेले आहेत. टाप मोठे टाप असतील पण ते गेलेले आहेत. तर आपले ते वेगळाच वाटेल, पण मोठे टाप होते ते. गली साप अशा वाकून म्हणजे तोडून नेलं ते, जे मोठं मासा आलेले आहे वाम मासेमारीची. आपल्याला दोन शिंगाल्या आणि दोन वाम. आपण हे बघा दाखवतो तुम्हाला, दोन शिंगाल्या
चांगल्याच लागले आणि एक चांगलीच वाम आहे किलोच्या वर आहे आणि ही आहे बऱ्यापैकी आहे.
दोन वाम याच्यावर आहे.
मित्रांनो, तुम्हाला बोललेलोच, वाम मासेमारीला आपली मेहनत जाम आहे, कारण नाईटची फिशिंग करायची म्हणजे असा पण जाम पकडायला लागतात आणि आपले खांदे न्यावायला लागतात बरेच तुपेवर. आपल्याकडे होडी नाही, पण आपण पोहत नेतो. मस्त व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपला ऋतिक पाटील याच्या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी शापूरकर. चला अशाच नवीन व्हिडिओ आता नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. चला आता मच्छर पण जाम चावतंय, जास्तीत जास्त शेअर करा. चला अशाच नवीन व्हिडिओ आपण भेटूया.